नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावून. हे आता आपण काम करतोय सगळेजण, पण आम्ही आयुर्वेदामध्ये ते करायला लावतो. म्हणजे आम्ही आयुर्वेदामध्ये सगळ्यांना सांगतो की आजारी पडण्यापेक्षा आजारी पडून काय करायचं ते आपल्याला समजलं पाहिजे. आजारी पडून वेगळं काय करायची गरज नाही, फक्त देवदेव व्यवस्थित करायचं. देवदेव म्हणजे काय, ते लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जे आपण देवदेव करायला जातो ना, त्या दिवशी जाऊन तुम्ही जे काय केलं ते संसारात दररोज केलं पाहिजे. काय काय करतात तिथे गेल्यावर, नदीला एकमेकाला आंघोळ घालतात, रोज घातली पाहिजे एकमेकाला आंघोळ. तिथे गेल्यावर त्या गरुड खांबाला मिठी मारतात, तशी एकमेकाला दररोज मिठी मारली पाहिजे. म्हणजे नुसतं नवरा बायको सांगत नाही, मी सगळ्या कुटुंबामधल्या सगळ्या व्यक्तींचं सांगतोय. तर पाया पण पडलं पाहिजे, पण हाय हॅलो करायचं आपली संस्कृती नाही लक्षात ठेवा. हे इंग्रज भारतात येऊन गेल्यानंतर आपल्याकडे आलं की हा हातात हात द्यायचा, हा हॅलो करायचं. तर मी तुम्हाला आवर्जून सांगतो, आयुर्वेदाच्या माध्यमात सांगितलं की कधीच कुणाचे हात हातात घ्यायचे नाहीत. एकतर पाया पडा, आलिंगन द्या, नमस्कार करा लांब, पण हातात हात कधी कुठे घेऊ नका, कारण भयंकर हातातलं रोग ट्रान्सफर होत असतो एकमेकांचे. मला लोक विचारतात काय खाल्लं पाहिजे म्हणून, तर मी एका वाक्यात सांगतो की जे देवाला चालतंय ते सुद्धा खाल्लं पाहिजे, म्हणजे देवाला चालत नाही ते अजिबात नाही खाल्लं पाहिजे. तर तुम्ही जर वडापाव हातात घेता तर आधी विचारायचं देवाला चालतं का बाबा मला, हा मग खायचं देव. देव जर म्हणले हा चालतंय आम्हाला, तर मग बिनधास्त खावा. असं आहे. मग अजून देवाला काय काय चालतंय, तर हे लोकांनी प्रसाद निर्माण केले, शिरा कुठं पेढा कुठं बर्फी कुठं काय लाडू, पण हे देवाचे प्रसाद नाही लक्षात ठेवा. देवाचे खरे प्रसाद आहेत की ज्याला पुरुषांनी म्हणजे महिलांनी मनुष्य प्राण्यांनी त्याच्यावर प्रक्रियाच काय केलेली नाही, असे सगळे देवाचे प्रसाद असतात. उदाहरणार्थ सगळ्या प्रकारची फळं, त्यावर माणूस काय प्रक्रिया करत नाही. सगळ्या प्रकारचे सण, त्यावर म्हणजे काय काकडी, मुळा, गाजर, बीट, तोंडली, कच्ची भेंडी, कच्ची कोबी, कांदा, लसूण, पेरूची पानं, बेलाची पानं, आंब्याची पानं, जेवढं तुम्हाला करत खाता येईल ना तेवढं रोग लांब पळून जाणार तुमच्यापासून. म्हणजे देवाला चालणार वस्तू सांगतो मी तुम्हाला, जे देवाला चालतं तेच खाल्लं पाहिजे. की ते आता हे आहे ना लाडू माणसांनी आपापल्या सोयी निर्माण केलेलं लक्षात ठेवा. पूर्वी शेतकरी काय करायचं, ज्वारीचं फळ असलं की वाकड कधी चालून मंदिरामध्ये टांगायचं, ते पक्षी येऊन खाऊन जायचे, तो खरा देवाचा प्रसाद. मग त्याचा फळ निघाला की मग कधीतरी सुगडं करायचं, बांधायचं, पक्षी येऊन खाऊन जायचं, तो खरा देवाचा प्रसाद. केळीचा समजा घड निघाला तर पहिला घड देवाला व्हायचा मग बाजारात नाही. हे खरे तिथे देवाचे प्रसाद आहे की त्याला अग्नी स्पर्शच केला नाही. ते जर तुम्ही खायला चालू केलं ना तर अख्ख्या दुनियेतल्या छाती ठोकपणे सांगतो की अख्ख्या दुनियेतल्या एकाही माणसाला डॉक्टरची गरज नाही. मी 17 वर्ष झाला अनुभवतोय हे. कालच माझ्याकडे एक MBBS doctor आले होते, या सांगतो, कालच आले होते माझ्याकडे देवाला बोलण्यासाठी. आणि त्यांनी मला स्पष्ट सांगितले की काही वर्षानंतर आमची पॅथी 10 पैसे दिले जाणार नाही. ॲलोपॅथीच्या बाबतीत होत येते. आम्ही स्वतः आता सध्या गोमूत्र प्यायला सगळ्या लोकांना सांगतो. म्हणजे आमचे औषधच काम करणार झाले ते, आणि जर केलं तर साईड इफेक्ट जास्त होतात. समजा सर्दीची गोळी खाल्ली तर दम्याचा आजार चालू होते. म्हणजे काहीतरी काहीतरी वेगळं घडतं म्हणजे आमच्या औषधामध्ये. पण एकमेव गोमूत्र चिकित्सा अशी की दुनियातला कोणताही आजार बरोबर करून दाखवते आणि ते आम्ही 17 वर्षामध्ये केलेलं आहे तिथं. तर भारतातला सगळ्यात मोठं सेंटर आहे गलांडवाडीला आपलं निसर्गोपचार केंद्र. साधारणतः 5,000 10,000 माणसांकडे आपण ऍडमिट करून घेऊ शकतो. पण आम्ही काय केलंय, एका ठिकाणी केंद्रीकरण करायचं नाही आपल्याला, त्याच्यामुळे अशी छोटी छोटी सेंटर प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आपण चालू करतोय. तुम्हाला कोणाला तरी काय समस्या आली, येऊ नाही शक्यतो, पण जर आली तुम्हाला जर समजा देवाचा प्रसाद सोडून दुसरं काही खायची इच्छा झाली तर आजार नक्की येणार आहे. हा, मग तशा वेळेस अशा ठिकाणी येऊन बरं होऊन जायचं. तर लक्षात ठेवा, मी परत सांगतो, तुम्हाला आयुष्यभर निरोगी राहायचं असलं तर जे देवांनी केलं ते आपण सगळं केलं पाहिजे. तुम्ही म्हणता भगवान श्रीकृष्णाने किती लग्न केली होती, आम्ही करायचे का? तर प्यायची गरज असेल तर ते पण करा तुम्ही, पण कृष्ण होता आलं पाहिजे तुम्हाला, ज्यांनी जगाला गीता सांगितली. 2-3 पोरं खेळत होती तुम्हाला सांगतो नदीच्या कडेला, आणि ती 2-3 पोरं म्हणजे काय पुढे गेल्यावर काय होणार? एक म्हणलं मी इंजिनियर होणार, एक म्हणलं वकील होणार, एक म्हणलं डॉक्टर होणार, आणि तिसरं म्हणतं की काय म्हणलं माहिती का, मी टांगेवाला होणार. ते सगळे हसायला लागले टांगेवाला होणार. तर ते घरी गेले ते पोरगं लागलं रडायला. आईला म्हणलं मी असं म्हणलं, सगळे मला हसले. ती म्हणले टांगेवाला नक्कीच व्हायचंय, पण कसं व्हायचंय, कृष्णाकडे बोट टाकवलं तिने, असं व्हायचं म्हणजे टांगेवाला तो. तर कुठल्याही गोष्टीतनं चांगलं शोधता आलं पाहिजे आपल्याला, सकारात्मक जीवन जगता आलं पाहिजे. त्यासाठी वेगळं काहीच करायची गरज नाही लक्षात. आता सगळ्यात मोठी अडचण काय झाली माहितीये का? ॲग्रिकल्चर कॉलेज निघाल्यापासून शेतकरी बरबाद झालाय. तुम्हाला मी खरं सांगतो, शेतकरी बरबाद व्हायचं कारण ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये शिक्षण दिलं जातं ना, कुठले फर्टिलायझर वापरायचे, किती खत करायचे, काय काय करायचं, फवारणी करायच्या, हे सगळ्यात मोठं षडयंत्र देशाच्या विरोधात लक्षात ठेवा. तर तुमचा विश्वास नाही बसायचा, पण मी गेल्या 20 वर्षामध्ये रासायनिक खताचा एक कण पण शेतामध्ये टाकला नाही. आणि सगळ्यात जास्त आवरेज आमचं ऊसाचं 84 टनापर्यंत गेलंय. शेणखत पण टाकलं नाही, आता मी पुढचं बोलतो आणखी, गोमूत्र पण टाकलं नाही, शेणखत टाकलं नाही. एक वेगळी शेती, नैसर्गिक शेती करायची, म्हणजे एकमेकावर अवलंबून शेती असते करायची. समजा ऊसाच्या 2 लाईनी लावल्या तर त्याच्या ऊस एवढा एवढा उगवून आला की त्या शेजारी भुईमुगाच्या 2 लाईनी लावायच्या. ते झालं की परत मध्ये मूग विस्कटायचा, ते मूग उगवून आला की परत हरभरा टोपायचा मध्ये.
हे जर तुम्ही केलं ना तर अख्ख्या दुनियेतल्या एकाही शेतकऱ्याला रासायनिक खत टाकायची गरज नाही. मी 20 वर्ष झालं करतोय, तुम्ही येऊन बघा तिथे एकदा, खरोखरच कोणाला शेतीला काय टाकायची गरज नाही. आता कडवळ मकवान काय पण वैरण लागते ना, तर मी मिक्स टाकतो सगळं. मूग टाकायची, चवळी टाकायची, मटकी टाकायची, एकमेकावर अवलंबून शेती असते. ते करा, कारण खतामुळे शेतकरी जास्त खर्चाकडे जातोय आणि कर्जबाजारी होत आहे. अजून एक भगवान श्रीकृष्ण, मी थोड्या थोड्या गोष्टी सांगतो तुम्हाला श्रीमंत होण्यासाठी काय करायचं ते. तुम्ही घरावरती ना बिनधास्त बोर्ड लावून टाका की मी डोळ्याचा स्पेशलिस्ट डॉक्टर आहे म्हणून, सगळ्यांनी लावून टाका. आणि फक्त एक गाय सांभाळायची, 15-15 ml चे ड्रॉपर आणून भरायचे. आणि डोळ्याचा कुठलाही असा आजार असू द्या दुनियातला, काय पण पडदे आलेले असू द्या, मोतीबिंद असू द्या, काचबिंद असू द्या, तिरळे डोळे झालेले डोळे, नंबर वाढलेले, काय पण असू द्या, फक्त ती बाटली 50-50 रुपयाला विकायची जाऊन, रिझल्ट गॅरंटेड येणार. आणि 3000 रुपये लिटरनी गोमूत्र जाते असं केल्यानंतर. दूध कशाला पाहिजे आपल्याला? दूध म्हणजे बोनस असतो, लक्षात ठेवा. दुधाची अपेक्षा करायचीच नाही. अजून सांगतो, आपल्या इथं आतापर्यंत 55,000 पेक्षा जास्त पेशंट आले वेगवेगळ्या आजाराचे, एकही फेल गेलं नाही. किडनी बाद झाली तर त्या माणसाचा आहे ना अख्खा संसार दावणीला लावा लागतो, पण ती किडनी नीट होत नाही. माहिती आहे तुम्हाला? एका दिवसात दवाखान्यात जायचं, डायलिसिस करायचं, फिल्टर करायचं, आयुष्यभर मरेपर्यंत हे करायचं, करावं लागतं. पण देशी गायचं ताक जर दररोज पिलं ना तर 8 दिवसामध्ये किडनी चालू होती, लक्षात ठेवा. म्हणजे गाय किती श्रेष्ठ आहे तुम्ही त्याच्यावर अनुभव घ्या. समजा आता तुम्हाला बायकांना पण सांगतो मी, आयुष्यामध्ये मी 17 वर्षामध्ये एक पण शिजर होऊ दिलं नाही. एक केस होती माझ्याकडे फलटणची, त्यांना ट्विन्स म्हणजे 2 बाळ होते गर्भामध्ये, आणि डॉक्टरनी सांगितलं की 8व्या महिन्यामध्ये अचानक ब्लिडिंग सुरू झालं. डॉक्टरनी सांगितलं की ते आई जगत नाही आणि त्या 2 बाळापैकी एक बाळ फक्त जगतंय, म्हणजे एक बाळ आणि आई जगत नाही. आम्ही किती प्रयत्न केला तरी शिजर तर करावं लागतंय. मला फोन आला त्यांचा, मी त्यांना सांगितलं गायच्या गोठ्यात जा आणि गायच्या कानात सांगा की काय अडचण आहे तुमची ते, आणि तिच्याकडे अंगावर थोडं पाणी टाका म्हणलं. पाणी टाकलं की गाय गोमूत्र देते आणि शेण पण देते. 1 कप गोमूत्र घ्यायचं, 2 चमचे ताजं शेण टाकायचं त्याच्यामध्ये आणि 8 वेळा गाळायचं फडक्यातनं. ज्या दिवशी डिलिव्हरी करायची ना त्या दिवशी द्यायचं, 100% 1.5 तासाच्या आत डिलिव्हरी नॉर्मल होऊन जाते. फक्त सावधगिरीसाठी काय करायचं, सरकारी दवाखान्यात ऍडमिट करायचं पेशंटला, एवढंच करायचं. तर ती बाळ आहेत ना, आता 2.5 वर्षाची दोन्ही बाळ नाही पण व्यवस्थित आहे. 1.5 तासात मला फोन आला की डिलिव्हरी नॉर्मल झाली. मग गॅरंटेड तुम्हाला मी स्टॅम्प पेपरवर लिहून देतो की एकाही स्त्रीला सिजर करायची गरज नाही. म्हणजे असं आता अजून उदाहरण सांगतो की शुगर, बीपी, दमा, थायरॉइड हे जे आजार आहेत ना, डॉक्टर सांगतात की आता ही आज गोळी चालू करायची, मरेपर्यंत खायची, मेल्यावर पण सरनाव टाकायची, नंतर कावळा घास होत नाही म्हणतात. असं जर भीती घातली जाते ना, पण ते सगळं खोटं आहे, लक्षात ठेवा. जर तुम्ही देवाचे प्रसाद खाल्ले तर दुनियातल्या एकाही माणसाला डायबिटीज, बीपीची, थायरॉइडची गोळी खायची गरज नाही. प्रसाद म्हणजे काय? सगळ्या प्रकारची फळं, सगळ्या प्रकारचे सॅलड, ड्रायफ्रूट आणि सगळ्या झाडांची पानं. एवढं जर खाल्लं तर दुनियेतल्या एकाही माणसाला डायबिटीज, बीपीची, थायरॉइडची गोळी खायची गरज नाही. हे नीट लक्षात ठेवा. हे जर व्याख्यान सांगायचं म्हणलं ना तर कमीत कमी 3 तास लागतात सगळं सांगायला. आपली भारतीय संस्कृती काय आहे, कसं असतं, काय वागायचं, ह्याला खूप वेळ जातो. आणि अजून एक सांगतो तुम्हाला मी, जर तुम्हाला देव बघायचा असला ना तर एकमेकामध्ये देव बघायचा. अजून वेगळं सांगतो तुम्हाला मी, परमार्थ करायचं ना, तुम्हाला एखादी तोंड जरी दाबलं तर तुमच्या पेशींनी रामकृष्ण हरी म्हणलं पाहिजे, इतका जप झाला पाहिजे. आणि जगात सगळ्यात श्रेष्ठ कोण आहे माहितीये का? फक्त शेती करणार शेतकरी. त्याच्यात का श्रेष्ठ जीवच नाही दुनियेमध्ये, तुम्हाला सांगतो. कारण देवाला प्रसाद सुद्धा शेतकरीच देतोय निर्माण करून सगळं. त्याच्यामुळं सावता माळ्यासारखं करा तुम्ही. सगळी दुनिया पंढरपूरला जाते, पंढरपूरचा कुठे जातो? सावता माळ्याकडे जातो. मग तुम्ही असं निर्माण करा स्वतःमध्ये की पांडुरंग स्वतः तुमच्या इथे भेटायला आले पाहिजे, अशी शेती करा. आणि त्या शेतीला परमार्थामध्ये गायीशिवाय दुसरा पर्याय नाही कुठलाच. ठीक आहे, रामकृष्ण हरी.